रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा शहरात रोटरी महारक्तदान शिबिर वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक. शासकीय रुग्णालयात रक्ताची प्रचंड कमतरता असल्याने रुग्णसेवा बाधित होत आहे. थॅलेसेमियाच्या रुग्णांच्या उपचारात खंड पडत असून काही शस्त्रक्रिया पुढे ढकलण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशावेळी रोटरी डिस्ट्रिक्ट 3030 ने रुग्णसेवा आणि सामाजिक सेवेच्या उद्देशाने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रांतपाल रोटरी ज्ञानेश्वर शेवाळे यांच्या संकल्पनेतून 13 जिल्ह्यातील 116 रोटरी क्लबद्वारे महारक्तदान शिबिर आयोजित केलेले होते. त्याच धर्तीवर देवळा शहरातील रोटरी क्लब ऑफ देवळा टाऊनचे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. यावेळी 25 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिरासाठी मालेगाव येथील जिल्हा रुग्णालयाची टीम उपस्थित होती. कार्यक्रमाचे उद्घाटन देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत सर यांनी केले. कार्यक्रमास रोटरी क्लब ऑफ देवळा टाऊनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील आहेर, सचिव दिनकर देवरे, डॉक्टर विश्राम निकम, डॉक्टर हितेंद्र आहेर, डॉक्टर वसन आहेर, कौतिक पवार, अरुण पवार, प्रितेश ठक्कर, एस. टी. पाटील, सुनील देवरे, अब्बार मनियार, राकेश शिंदे, मोहन गवळी, ॲडव्होकेट रितेश निकम आणि सदस्य उपस्थित होते. रामराज्य स्टार न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
नमस्कार मित्र, देवळा रोटरी क्लब ऑफ देवळा टाऊनच्या वतीने आज जो डिस्ट्रिक्ट 3030 रोटरी इंटरनॅशनल यांच्या डिस्ट्रिक्टच्या वतीने जो पहिल्यांदा महा रक्तदान मेळावा होतोय, तर तो त्या दृष्टीने आज 13 जिल्ह्यातल्या 113 क्लबमधनं हे रक्त संकलित होऊन सायंकाळी 5पर्यंत एक वर्ल्ड रेकॉर्ड आपण करतो आहोत आणि त्याच्यात आम्हाला आनंद आहे. आमच्या छोट्या क्लबमधनं आपण 25+ रक्त बॅगचं संकलन केलं आहे सर्व रोटरियन्सने आणि आदरणीय सर्व सिव्हिल हॉस्पिटल नाशिक आणि मालेगाव यांच्या वतीने आदरणीय डॉक्टर मॅडम इथे आहेत, त्यांच्या सर्व टीमचंही मी ऋणनिर्देश करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.